जन्मलासी नरा, बहुत जन्मांती जन्मलासी नरा, बहुत जन्मांती जन्मलासी नरा, बहुत जन्मांती जन्मलासी नरा.
देव तो सोयरा करियाता, देव तो सोयरा करियाता, करियाता बापा स्वहिताचा स्वार्थ, करियाता बाप स्वहिताचा स्वार्थ, करियाता बापा स्वहिताचा स्वार्थ, करियाता बाप स्वहिताचा स्वार्थ.
करी आता बापा स्वहिताचा स्वार्थ, करी आता बाबा स्वहिताचा स्वार्थ, करी आता बापा स्वहिताचा स्वार्थ, करी आता बाबा स्वहिताचा स्वार्थ.
बहुत जन्म अंती जन्मलासी नरा देव तू सोयरा करी आता. आता काय, नंतर नाही बरं का, आता उघडी डोळे. कारण बऱ्याच शेवटी शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. कारण शेवटी आलो, अनेक जन्माच्या शेवटी आलो, फिरून आलो मेघा, खूप फिरून आलो, अनेक जन्म घेऊन आलो. आता देवाची प्राप्ती जर हुकली तर पुन्हा मनुष्य देह कधी भेटन सांगता येत नाही. कारण दुर्लभ हो मनुष्य देह हो, दुर्लभ हो सत्संग. संतांची संगती सुद्धा दुर्लभ आहे, मनुष्यदेह सुद्धा दुर्लभ आहे. कारण मनुष्यदेह देह भेटते पण मनुष्यदेह भेटणार नाही, आणि मनुष्यदेह भेटल्याशिवाय देवाचं भजन करता येत नाही. कारण याच देही म्हणले, दुसऱ्या देहात नाही. मग कोणाचं भजन करा तर देवाचं भजन करा. मग देवाचं का करा तर आपलं भजन चालू आहे जगाचं, सगळे भजन करायले, करायले नाही भजन चालूच आहे, पण देवाचं नाही करायला ना. मग देवाचं भजन करा म्हणायला लागले, कारण भजन चालू आहे. पैशाचं भजन, पोराचं भजन, बायकोचं भजन, घराचं भजन आहे का नाही भजन चालू. हा, तिकडं लक्ष देणं, ते ध्यानात घेणं, त्याच्यात नादी लागणं, याला तर भजन म्हणायचं आहे, आहे का नाही? हे सगळ्याचं काय चालू आहे, आहे का नाही? म्हणून सगळे भजने आहेत.
आपलं वाटतं इतकंच आहेत का दोन चार भजन, अरे सगळेच आहेत हा, देवाचे नाही कधी हे बी करते की नाही ते मला माहित नाही, पण तुकाराम महाराज सांगायला लागले कोणाचं भजन करा, कसं करा, तर देवावर प्रेम करा. कारण देवावर प्रेम करणं याला म्हणायचं देवाचं भजन. देवाला मध्ये घेणं. आपण सगळ्यावर प्रेम करायला लागलो, सगळं ध्यानात घ्यायला लागलो, पण जे ध्यानात घ्यायला लागलो का ते दुःखरूप आहे, ते मरणार आहे, ते उद्या जाणार आहे. मग आपलं जे काही प्रयास केलं ते सगळं व्यर्थ गेलं. येथे अवघे वाया गेले दिसती सायास, तुका म्हणे नाश दिसे झाला व्यर्थाचा. सगळे व्यर्थ गेले आपले सायास. आपण देहावर प्रेम केलं, तरुणपणावर प्रेम केलं आणि तरुणपण भस्क निघून गेलं. हे आलं म्हातारं, आलं की नाही? तरुणपण कुठे गेलं? गेलं निघून तरुणपण. हे आलं टच्चर म्हातारपण. काय आहे का काही धडाचं आणि गोडाचं? नाही ना, आलंच नाही पुढं. आता काय करता? करता येतं काही? काहीच करता येत नाही. कुठं गेलं? इतकं प्रेम केलं, इतकं ते डोकं विसरलं, इकून तुकून त्याला हे कर, गणला पाडेला, कुठं नाही कर, इस्तरी कर, काही कर, येथे अवघे वाया गेले दिसते साय. शरीरच गेलं निघून. आता काय करता? होतं नाही बरं असं? तरुण पण आवडत पण ठेवता येतं का? त्याच्यावर सत्ता नाही आपली. आता यांचं शरीर इतकं मस्त दिसायला लागलं आता सध्या, बरोबर एक नाही? जसं काय वाटतं फोटो काढून घ्यावा, पण एक वाईट आहे, हे असं राहणार नाही. राहीन का असं? त्याच्यात बदल आहे. जायते अस्ति वर्धते विपरीमते अपेक्षेती विनश्यंती षटविकार, हे सहा विकार आहेत. जन्मत, असत, बालक होतं, तरुण होतं, वृद्ध होतं, म्हातार होतं, शेवटी विनश्यंती, नाश होतं. याच्यात बदल आहे. याच्यावर प्रेम करायला लागलो का ते वायाला गेलं. म्हणून खोट्यावर प्रेम केलं की ते खोटं निघून जातं आणि खरा रडत बसतो. तसं बाई मेली की ह्यो रडका होतो आणि ह्यो मेला की बाई रडकी होती. तसं हे जग कसं आहे, हे मरायला लागलं, मग जीव कसा व्हावा लागला, रंडका व्हावा लागला, कारण नाश व्हावा लागला याचा. आणि आपल्याला वाटतं आपण मरू नाही ना आपलं मरू नाही. काय मरू नाही? आपण मरू नाही आणि आपलं मरू नाही, असं वाटतं का नाही? आता मी कोणाला म्हणलं आपण देहाते मी मानते, विषयाते भोग्य म्हणते, या परते न स्मरती अनेक काही. देहाला मी म्हणते, विषयाला भोग्य म्हणते, याच्यापेक्षा जास्त काही डोक्यात नाही त्याच्या.
असं माऊली सांगते. देहाला काय म्हणते? हाच मी. आणि विषय म्हणजे काय? हे माझ्या सुखाचं साधन आहे, म्हणून सगळे विषय गोळा करा. आता विषय भोगण्यासाठी संपत्ती लागते, पैशाशिवाय काही घेता येतं का? नाही घेता येत. सव्वाशे काही काही त्या ठिकाणी मोठमोठे कपाट, आई साराईन गाड्या, हे ते समज, पण काय लागेल त्याला? पैसा लागतो ना. समद भेटन भोग, पण त्याला काय लागत? पैसा लागतो. विषय भेटते पण त्याला माल लागतो. म्हणून सगळ्याला नाद लागला कशाचा? उठरे चिंदा तो धंदा, उठरे चिंदा तो धंदा, पैसा पैसा मारो आत्माराम, औरत मारो गुरु, बाल बच्चे साधू संतो तो सेवा किसकी करू. इतकंच बायकोनं सांगितलं की ऐकावं लागत, कोणाचंच ऐकत नाही गडी, पण बायकोच्या पुढं. तुमचं लग्न झालं का? बरोबर आहे की नाही? ऐकवत लागत कोणाला बी. पैसा आत्माराम आहे, जीवापेक्षा जास्त आवडतो. माणूस स्वतःला संकटात टाकीन, पण तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण. इतकं धन आवडतो माणसाला. माणसं देश सोडते कशासाठी? गणगोत सोडते धनासाठी. हो, तुका म्हणे धन धनासाठी इतकं धन आवडतं. आणि त्या धनाला कळतं का आपल्या मालकानं कमी लय आणि चोरासंग कशाला जायचं आपण? जातं ते, त्याला काय वाटत का? म्हणून हे असं धन आहे. आणि म्हणून परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण. म्हणून देव जोडला पाहिजे, कारण देव शहाणा आहे. जीव आहे पण जीव येडा आहे. जीव कसा आहे? येडा आहे. जीव येडा आहे. आणि जग शोभायला लागलं जीवामुळं. जग जगामुळं चांगलं का जीवामुळं चांगलं? आता जीव कळत असेल ना, जीव ज्याला कळत ते जीव. आपण काय म्हणतो, गेला का, किती वाजता गेला आणि कधी आहे कधी आहे. जीव कधी गेला आणि आता मौत कधी आहे. तर लवकर जाऊन काय करा, तर एखादं काम होईल ना इकडं, तिथं कामा करायचे द्यायला. म्हणून जीव कोणाला म्हणायचं? ज्याला कळत त्याला. याच्यातून गेला की याला काळीत लावायचं काम आहे आता. हे सगळं शोभायला लागलं कशामुळं? एखाद्याचा गेला हे सगळं उदास होतं, काही करमत नाही. मग आहे ना सगळ्याला.
बरं आहे का नाही? कोणामुळं? जीवामुळं. त्याच्याकडे ध्यानच नाही. कपड्यामुळं चांगलं, सोन्यामुळं चांगलं, कशामुळंच नाही चांगलं, जीवामुळं चांगले. सगळं असू द्या, सगळं काढून घ्यावं लागलं, भारी भारी दागिने, आणि नेऊन फुकून द्यावं लागलं. आता दागिन्या सगळं फुकले तुमच्याकडं का अण्णा का काढून दोन फुकले दागिन्या सगळं? बरं आहे मग तुमचं. सगळे काढून घ्यावं लागतात ना, कशाला ओझं तिकडं उगत. हो, घरीच काढून घेते ते. हा, ध्यान करून देते बाकीचे, घ्या काढून घ्या काढून, त्याच्याकडे ठेवते लटकत, कारण हे त्याचं काम येते, ते त्याचं काम येते, चल ते साठ लोट त्याच्या. म्हणून आपल्या लक्षात घ्यायचं की जीवाचं नातं कोणासंग ठेवलं पाहिजे, त्यांना देवासंग, कारण देव ध्यानात घेतला पाहिजे, देवाचं भजन केलं पाहिजे नेहमी बी. कारण जीव येडा आहे, जीव जरी येडा असला पण त्याच्यामुळे जग शोभायला लागलं. बाईचा नवरा येडा आहे पण त्याच्यामुळं बाई सोबती, येडा का असना पण कुंकू लावायला जमत तिला. कोण येडा आहे? एखाद्या बाईचा नवरा येडा आहे, येडा जरी असला पण त्याच्या नावानं कुंकूला लावता येतं ना, आणि कुंकामुळे ही मिरवती ना चार घरी हळदी कुंकाला. नवरा येडा आहे पण बाई हिंडायला लागली, कशामुळं? कुंकू लावलंय. मग तसं जीव येडा आहे कसा? त्या बाईच्या नवऱ्यासारखा, पण त्याच्यामुळं जग शोभायला लागले. जग सोबत कशामुळं? जीवामुळं. जीव शहाणा आहे का येडा आहे? येडा आहे, शहाणा नाही. तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म, मूर्ख नेने वर्म संत चरण. मूर्ख म्हणजे येडा. जीव कसा आहे? शहाणा नाही का देव नाही? हा, शहाणा नाही, त्याला शहाणा करायचं का देव करायचं? शहाणा करायचं. देव पहिलाच आहे. तुका म्हणे हा तो स्वयं परब्रह्म, पहिला देव आहे. देवाची बरे देवाची बरे, तुका म्हणे खरे तुम्ही देवच आहे. तुका म्हणे कैशी किव कोठे जीव निराळा. जीव निराळा नाही हो, कोणावर? देवावर. जीव अवघे देव, खोटा नागवी संदेह. सगळे जीव कसे? देव आहे. पण आता त्याला आपलं देवत्व ध्यानात घ्यासाठी त्यानं देवाचं भजन केलं पाहिजे, कारण देव शहाणा आहे. जाऊ देवाच्या गावा देव देईल कारण भगवान शंकर ईश्वर शहाणा आहे. का शहाणा आहे? तर देवाला संसाराचा नाद नसतो. देव संसारात रमत नाही. देव संसारात रमत नाही म्हणजे खोट्यात देव रमत नाही आणि जीवाला खोटं सुटत नाही. ज्याला खोटं सुटतच नाही त्याला जीव म्हणायचं, जो खोट्यात रमतच नाही त्याला देव म्हणायचं. कारण देव रमत नाही कशामध्ये? खोट्यामध्ये. मग काही बी असू दे ना. म्हणून भगवान शंकरानं कैलास सोडलं. आता कैलास काय असं होतं काय नेरसारखं? कैलास म्हणजे कसं होतं? आणि ते कैलास त्यानं सोडलं आणि कुठं आला इथं मसनवाट्यामध्ये. आता मसनवाटा बरा आहे का कैलास चांगला आहे? काय कैलास, काय व्यवस्था असेल तिथं? इथं काय व्यवस्था आहे मसनवाट्यामध्ये? कशाला आला असेल मग? याला असेल का देव? म्हणून देव आला. कारण त्याला वाटलं इथं देवाचं नाव श्रवण होईल, येथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टांचे. अरे जिथं देवाचं नाव येईल ती जागा चांगली. म्हणून तो मशानात बसला, पण रामनाममुखी सर्व काळ देवाचं नाव घेऊन बसला. आणि त्या भगवान शंकरानं देव लोकांच्या कल्याणासाठी विष प्राशन केलं, विष प्राशन केलं आणि त्याला निळकंठ हे नाव प्राप्त झालं. असा देव शंकर एवढं जगाच्या कल्याणासाठी जे पृथ्वीवर ठेवलं जरी असलं तरी पृथ्वी जळून गेली असती, एवढं ते प्रभावशाली ते भगवान शंकरानं जगाच्या हितासाठी ते प्राशन केलं. आता जाऊ देल नाही आणि बाहेर बी ठेवलं नाही, कंठात धारण केलं आणि त्याला निळकंठ नाव प्राप्त झालं. असा भगवान शंकर. कारण जीवाच्या हितासाठी काही बी करतो तो, त्याची काही करण्याची तयारी. आणि त्या देवानं स्वतः भोगात रमला नाही. कुठून आला? कैलासातून आला. कुठं राहिला? जिथं काहीच व्यवस्था नसती, जिथं माणूस मुर्दा जाळायला गेला तरी पटकन त्या ठिकाणी घराकडे पळायचं करतो, त्याला म्हणायचं मशान. जिथं काहीच मिळ नाही कशाचा, काही व्यवस्थाच नाही काही, त्याला काय म्हणायचं? मशान. तिथं समधी गैरसोय असती, कोणतीच सोय नसती, काहीच करमणूक नसते तिथं, त्याला काय म्हणायचं? मशान. आणि ते भगवान शंकराला वाटलं इथं कोणी येणार नाही निक्षेप करायला आपल्याला, सगळे लांबून जाते, सगळे तिकून जाते. आणि आता काय भूत राहिले नाही पा, पहिल्या काळात भूत होते ना, आता कसं काय नाही राहिले? आता हेच भूत लय मोठे झाले, आता यायलाच लोक भ्याले.
ते गेले पळून, म्हणजे आपला कुठं इथं मेळ लागणार आहे. हा, आता हे सगळे माणसं काय भूतच आहे ते, आहे का नाही? आता ते वेगळंच आहे पंचभूताचं, पण हे सुद्धा भूतासारखीच वागत ना माणसं, कारण ते भूत बरे होते, ते मारलं तरी भेट होते कमीत कमी. आणि म्हणून लक्षात घ्यायचं आपल्याला की भगवान शंकर शहाणा आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज किंवा नाथ महाराज अभंगामध्ये सांगायला लागले की त्याला शरण गेलं पाहिजे, पहिले त्यांना सांगा.
शिव भोळा चक्रवर्ती, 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 शिव भोळा चक्रवर्ती. शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती. त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
शिव भोळा चक्रवर्ती. शिव कसा आहे तर तो जीव नाही बरं का, शिव आहे. कारण जीव येडा आहे ना. शिव कसा आहे? शहाणा आहे. आता शहाण्या शिवाला सुद्धा देवाचं नाव घ्यावं लागतं, मग जीवानं घ्यावा का नाही? कारण शिव सुद्धा त्या जप करतो. कोणाचा? त्या हरीचा. हरिपाठा सांगितलं ना, म्हणून ते जे वाचा आधीचं काय? हरी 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 मंत्र हा शिवाचा, हा शिवाचा मंत्र आहे. कोणता? हरी हरी हरी. कारण शिव याचं स्मरण करतो, शिव याचा जप करतो, म्हणून हा मंत्र शिव नेहमीच ठोकितो. हा मंत्र शिवाचा आहे. आता शिवाला जर त्या देवाचं नाव घ्यावं लागतं तर मग जीवाला घ्यावं लागन का नाही? ह्यो तो गुंतलेला आहे, तो मोकळा असून त्याला भ्रांती नाही. कारण देवाला भ्रांती नाही ना, त्याला कुठं अज्ञान आहे? कारण शिवाला अज्ञान आहे का? नाही. बरं तो शहाणा नाही का? शहाणा आहे, पण तरी सुद्धा देवाचं नाव घेतो. आता ह्यो तो पहिलाच येडा आहे, याला भ्रांती आहे, मग यानं घ्यावा का नाही? घ्यावाच लागन. म्हणून ज्ञानेश्वर महाराज हरिपाठातले येतेत, हरी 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 मंत्र हा शिवाचा, शिवाचा मंत्र आहे. हा शिवाचा मंत्र जे जपतेन त्याला मोक्ष आहे. म्हणती जे वाचा त्या मोक्ष. म्हणून नामस्मरणाला एवढं महत्व आहे की नामासारखं महत्वाचं काहीच नाही. नामजप यज्ञ परम पावन, बाधून शके स्नानादि कर्म, नामे पावन धर्माधर्म, नाम परब्रह्म वेदार्थ आहे. नामाचं महत्व सांगितलं. कारण नामस्मरण करायला काही आंघोळच करायला पाहिजे असं काय नाही. कधी म्हणा, कसं म्हणा, कुठं म्हणा, अखंड त्या ठिकाणी सर्व कार्य करता हरी बोला. कारण देवाचं नाव पवित्र आहे, तिथं अपवित्रता येऊ शकत नाही. म्हणून दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे. कारण नेहमी देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. कारण भगवान शंकर नेहमी देवाचं भजन करीत होते, म्हणून त्याचे पाय माझे चित्ती. एवढे त्या ठिकाणी महान असणारे भगवान शंकर जे काही ऐश्वर्यात रमले नाही, भोगात रमले नाही, आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांना माझा नमस्कार आहे. कोणाला? त्या भगवान शंकराला. त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझ्या चित्तात राहावा. कारण तो जर माझ्या चित्तात राहिला, आता पाय शब्दाचा अर्थ अधिष्ठान घ्यायचा. कुठं पाय म्हणलं की काय घ्यायचं? अधिष्ठान. कारण कशावर उभा आहे? अधिष्ठान. त्याचे पाय माझे चित्ती, कारण त्याचं स्वरूप आणि माझं स्वरूप एकच आहे. म्हणून त्याचे पाय माझे चित्ती, शिव भोळा चक्रवर्ती. आणि त्याचं जर नामस्मरण केलं तर मग काम क्रोधाची पीडा होत नसते. कारण माणसाला काम क्रोध वैरी आहेत.
कामानं क्रोधानं जेवढा आपला घात केला तेवढा घात कोणीच नाही केला. याने माझं भोगविल्या खाणी नसता छंद लाविला म्हणी, माजलो मी माझ्या भ्रमणी, केली ओढणी विटंबना. ह्याने काय केलं मला? अनेक खाणी फिरविलं, अनेक दुःखामध्ये या ठिकाणी घातलं, अनेक यमजाच त्या ठिकाणी मला प्राप्त झाले. म्हणून हे वैरी, म्हणून यांचा नाश केला पाहिजे. काम क्रोध वैरी मारा, पूजा रुक्माईच्या वरा. कारण हे वैरी मारले पाहिजे. काम क्रोध बंदी खाणी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. आम्ही गोसावी झालो. कारण गोसावी म्हणजे कोण? गोस्वामी. गो म्हणजे इंद्रिय, स्वामी म्हणजे मालक. आम्ही आता इंद्रियावर सत्ता करायला लागलो. इंद्रियाचे धनी
आम्ही झालो गोसावी.
इंद्रियावर सत्ता आहे आमची. इंद्रिय आमच्या म्हणण्याप्रमाणे ऐकत या. कारण ज्ञानी पुरुषाचे इंद्रिय त्याच्या ताब्यात असते आणि अज्ञानी माणूस त्या इंद्रियाच्या ताब्यात असतो. इंद्रियाचे दिने आम्ही केलो लाजिरवाणे. भोगी माणूस, अज्ञानी माणूस इंद्रियाच्या ताब्यात आहे आणि ज्ञानी पुरुषाच्या इंद्रिय मन ताब्यात असतं. म्हणून मालक झालो आम्ही कोणाचे? इंद्रियाचे. कारण आता इंद्रिये आम्ही सांगितलं तसं ऐकते. कारण पहिल्यानं मन काय म्हणत होतं, आता लय कटाळा आला कीर्तनाचा, जाऊ द्या दुसऱ्या वर्षी ऐकू. पण त्याला सांगावं लागतं, हे पाय तू जर का कीर्तनाला गेला नाही तर इथंच रातभर उभा राहावं लागेल घरातच. ते म्हणते बरे बाबा कीर्तनाला गेलंच, मग दोन तास गेले की पुन्हा येऊन झोपायचं. त्याला काहीतरी धाक लागतो. तुका म्हणे म्हणा पाहिजे अंकुश, नखरे काढलं की त्याला असं काहीतरी काय पाहिजे, जबरदस्त शिक्षा करावं लागत. कारण तेव्हा ते मन वठणीवर येतं, ते मन वठणीवर आणावंच लागन. इथं जर नाही आणलं तर कुठंच येत नाही मग आता. कारण त्या मनाला नीट करावं लागेल, त्याला तासावं लागेल. कारण मन काय सोयीचं आहे का?
मन चंचल लगे वेळ जाता घेता लगे वेळ जाता घेता लगे वेळ.
इतकं मन चंचल आहे ते कीर्तनातून कोणाला दिसत नाही, घरून जाऊन आलं ते लागला का मेळ? नाही लागला जवळच्याला मेळ सुद्धा. एवढं चंचल आहे ते, मिळत लागत नाही. एवढं मन चंचल मनम कृष्णम प्रमाती बलभद्रम तशा निग्रहमने वायुरेव सुदर्शन. कारण देवाला सांगितलं की देवा मन चंचल आहे, देव म्हणतो असंशय महाबाहो, संशय नाही अर्जुना, मनासारखं चंचल काही नाही, पण काही काही माणसाचे गुण चांगले असतात. या मनाची एक बा नीती, जे देखलिया ठाई सोके, म्हणून अनुभव सुखाची कौतुके देत जाईजे. या मनाचं काही काही माणसं किती वाईट आहेत, पण त्याचे काही काही गुण चांगले असतात बघ. तसे या मनाचा एक गुण चांगला आहे, देखलिया ठाई सोके. त्याला जर एखादी गोष्ट आवडली का ते मग कोणाचंच ऐकत नाही, ते म्हणतं भजनामध्ये सुख आहे, भजनच करू आता. त्याला जर आनंद वाटला का ते म्हणतं किती झोप येऊ द्या, पण कीर्तन ऐकायचं म्हणजे ऐकायचं. कारण ते मनाचा निश्चय, कारण त्या मनाला पटलं नाही एकदा, ते म्हणतो आपल्याला पटलं, आता जगाला पटू का नाही पटू, आता याला पटलंय, जगाला पटू का नाही पटू, जगात विचार करत नाही म्हणलं आपण, मला पटलं ना, तर मनाने निश्चय केला. निश्चयाचे बळ तुका म्हणे, कारण निश्चय झाला पाहिजे, कारण एकदा ते मनाला पटलं पाहिजे बा ती गोष्ट. कारण मनाला काय आहे, मनाला जर आनंद झाला तिथं की मन रमत असतं. याला काय पाहिजे, आनंदच पाहिजे ना. आपल्याला कसं आहे, देवा धर्म सगळे, पण आनंदच नाही ना. काही कमी आहे का बरं, खाला प्याला द्यायला काही नाही, काही नाही, समज आहे, पण काही नाही, सुखच नाही. म्हणून सुखासाठी सगळे लुसलुस करायला लागले. आणि त्या जर मनाला देवाच्या नावात सुख भेटलं का, ते मन देवाच्या नावाकडेच नेईन मग. पण त्या मनाला दाखवावं लागेल, देखलिया ठाई सोके, म्हणून अनुभव सुखाचे कौतुके देत जाईजे. म्हणून त्या मनाला अशा प्रकारचं दाखवून दिलं पाहिजे, हे पाय ते कसे हे कसे, तिथं कशी बेजारी, इथं कशी मजा आहे, त्या मनात दाखवलं पाहिजे. मग पाय कोणतं चांगलं येतं. आणि म्हणून ते मग ते मन शहाणं होत असतं देवाचं नाव घेऊन किंवा साधू संतांचं चरित्र ऐकून, चिंतन ऐकून ते मन विचारावर येत असतं. आणि मग त्याला कळत असतं, निवडानिवड करीत असतं, मग ते देवाच्या नादी लागत असतं आणि देव शहाणा असतो. म्हणून शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ते. म्हणून त्याचं जर का वाणीनं नाव घेतलं,
वाचे वदता शिवनामा.